नमस्कार मित्रांनो, नारायण राणेंचा आरोप, उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना शिवसेना सोडायला भाग पाडलं. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. राज आणि उद्धव ठाकरे हे महापालिका निवडणुकीच्या आधी एकत्र येऊ शकतात अशी शक्यता आहे. पाच जुलैला हे दोन्ही मोर्चा काढत आहेत. दरम्यान ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याबाबत माजी केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी भाषण केलं आहे आणि ते काय आहेत हे आपण सविस्तर जाणून घेऊया. नारायण राणे हे चार दशकाहून अधिक काळ शिवसेनेत होते. शिवसेनेत असताना त्यांना अनेक पद मिळाली होती. बाळासाहेब ठाकरेंनी त्यांना मुख्यमंत्रीही केलं होतं. दरम्यान आता त्यांनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या एकत्र येण्याबाबत वक्तव्य केलं आहे. नारायण राणेंनी नेमकी काय म्हटलं आहे याकडे आपण थोडं लक्ष देऊया. दोन्ही भाऊ एकत्र यावे यासाठी माध्यमांना इतका गवगाव का केला जात आहे? एकमेकांच्या घरी या, एकमेकांना जेवू घाला आणि मिठी मारून एकत्र या, त्यासाठी विषय पाहिजेत. मराठीसारखा विषय घ्यायचा, मग त्या विषयावरून एकत्र येणार. मराठीसाठी, मराठी माणसांसाठी काहीतरी करत आहेत हे काम केलं जात आहे. भाऊ भाऊ एकत्र येतात त्यांची चर्चा कशाला करायची? मराठी माणसांचं परिवर्तन ठाकरे बंधू एकत्र येण्याने होईल असं वाटत नाही, कारण याच मंडळींनी मराठी माणूस, नोकरांचा प्रश्न, गरिबी याबाबत काही करू शकले नाहीत. उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना शिवसेनेत राहणं असह्य केलं. उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंपुढे कुठलाच पर्याय ठेवला नव्हता. आता कशाला मिठी मारायची भाषा करत आहेत? मिठी मारायची असेल तर जा राजच्या घरी, त्याला सांगावं उद्धव ठाकरेंनी, राज तू आणि मी एक झालो, पाहिजे असेल तर चल मातोश्रीवर परत. हे उद्धव ठाकरे करतील का? नाही करू शकत. राज ठाकरेंनी जवळकी साधली. माननीय बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या जवळच्या लोकांबाबत फार काही बोलणार नाहीत. ठाकरे बंधू एकत्र येत आहेत अशी चर्चा आहे. आधी एकत्र येऊ देते, एकत्र नांदू देते असा टोलाही नारायण राणेंनी म्हटलाय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याने काही फरक पडणार नाहीत, तसेच ठाकरे एकत्र आल्याने काही होणार नाहीत. उद्धव ठाकरेंचे चांगले गुण मला एकही माहीत नाहीत. त्यांनी वाईट गुणांचं प्रदर्शन केलं आहे. राज ठाकरे चांगल्याला चांगलं म्हणतात, हे कायम दुसऱ्याला प्रोत्साहित करताना दिसतं. घरगुती भांडणं चव्हाट्यावर आणणं योग्य नाहीत. राज ठाकरे यांनीच त्यावर बोलावं. उद्धव ठाकरेंनी त्यांना शिवसेनेत राहणं असह्य केलं. राजांचा एकही निर्णय मान्य केला जात नव्हता. उद्धव ठाकरेंसोबत आज कुणीही नाहीत. दोन भाऊ एकत्र आले तर मला शब्दात सांगता येत नाहीत इतका आनंद होतोय की किती टक्के मराठी माणूस मुंबईत राहिला यासाठी जबाबदार कोण? हे सोयीचं, फायद्याचं आणि परिवाराच्या स्वार्थाचं राजकारण आहे अशी टीका नारायण राणे यांनी केली आहे. भाजपाला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या एकत्र येण्याचे कोणताही फरक पडणार नाही असा दावा नारायण राणे यांनी केला. दोघे एकत्र येण्याने आम्हाला काही फरक बसणार नाहीत. आम्ही मराठी नाही का?
आम्ही त्यांच्यापेक्षा जास्त मराठी माणसांसाठी काम केले. मला उद्धव ठाकरेंचा एकही चांगला गुण मला माहीत नाहीत, पण राज ठाकरेंचा स्वभाव रोखठोक आहे. शिवसेनेने अडीच वर्षात सत्ता आणि हिंदुत्व दोन्ही गमावलं. राज ठाकरे चुकता की नाहीत हा माझा प्रश्न नाही, काही हाताशी लागणार नाहीत असं नारायण राणे यांनी म्हटलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.